Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
मोर्चामध्ये सर्व हिंदू बांधवांचा सहभाग या ठिकाणी दिसतो.
अजून एक उद्या ना.
आज अखल हिंदू समाज एकत्र आलेला आहे आणि जे बांगलादेशमध्ये हिंदू बांधवावरती जे अत्याचार झाले महिलांवरती, त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा काढलेला आहे. आणि आज ह्या माध्यमातून आमच्या भावना आम्ही सरकारला कळवतोय आणि सरकारने, केंद्र सरकारने मला वाटतं बांगलादेशाला कळवाव्या. जर आज हा शांततेने मोर्चा काढलेला आहे, उद्या जर ते हिंदू बांधवांना जर त्रास थांबला नाही तर उद्या हा उद्रेक होईल. आणि मला वाटतं आज आमच्या सर्व हिंदू जे बांधव आहेत, आमच्या माता भगिनी असतील, यांच्या भगिनी असतील, यांच्या ज्या भावना आहे, तिथे जो अत्याचार होतोय तो आपण सर्व जग बघतोय. मला वाटतं आज आम्ही निषेध केलेला आहे आणि भविष्यात असं होऊ नये याचा मला वाटतं सर्वजण हिंदू म्हणून आम्ही एकत्र येऊन काळजी घेण्याचा 100% प्रयत्न करू.
निषेधार्थ या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नेमकं काय रूपरेषा होती आणि जिल्ह्याभरात कसा प्रतिसाद आहे?
आजची रूपरेषा होती की बांगलादेशमध्ये अमानुष अत्याचार जे अल्पसंख्याक बांधवांवर होत आहेत, तिथे असलेले जे अल्पसंख्याक आहेत, शीख, जैन, बौद्ध, हिंदू या सर्वांवर, तर ते अमानुष आहेत आणि खूप असह्य आहेत. तर त्या संदर्भात निषेध आपल्या जिल्ह्याने नोंदवला पाहिजे अशी आमची सगळ्या संतांची इच्छा होती आणि त्यानुसार आज 16 तारखेला कडकडीत बंद सर्वांनी पाळून निषेध व्यक्त करावा यासाठी आजचा बंद घोषित केला होता आणि संपूर्ण जिल्ह्यात खूप चांगला प्रतिसाद सर्वांनी दिला. मी त्यासाठी सर्वांना धन्यवादही देतो.
महाराज, तुम्ही आपल्या मार्गदर्शन करताना म्हटलं की हिंदू समाज हा सहिष्णू समाज आहे, पण जर समजा अशा पद्धतीने अत्याचार होत असतील तर ही सुरुवात असेल. नेमकं आपला सांगण्याचा मतितार्थ काय होता ते?
माझा मतितार्थ हिंदू सहिष्णू आहे की आम्ही कायम आपण बघितलं, हिंदूंवर वेगवेगळ्या प्रकाराची आक्रमणं, ते वेब सिरीजच्या माध्यमातून असतील, फिल्मच्या माध्यमातून, सिरियलच्या माध्यमातून असतील, हिंदूंचे देवी देवता असतील, जे उत्सव असतील, प्रत्येक वेळेला त्याला टार्गेट केलं जातं, आश्रमसारख्या वेब सिरीज काढून वगैरे. तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे. तर याचा फायदा घेतला जातोय का, असा माझा प्रश्न आहे. आजही हिंदू सहिष्णूच आहे. हिंदू वसुधैव कुटुंबकम या नात्याने या देशामध्ये वावरतो आहे. त्याने कधीच कोणत्या मुस्लिम बांधवाला हिंदू करायचा आग्रह केला नाही, ख्रिश्चनांना हिंदू करायचा आग्रह केला नाही, परंतु कायम हिंदूंवर ही सगळी आक्रमणं होत आहेत. तर मला त्याबद्दल खेद व्यक्त करायचा होता की हिंदूंसोबत असं व्हायला नको, जो हिंदू सर्वांना सोबत घेऊन चालायची मानसिकता ठेवत असतो.
बांगलादेशमध्ये आता जे हिंदू बांधवांवर अत्याचार होत आहे, तर भारत सरकारकडून नेमकी काय अपेक्षा व्यक्त कराल की काय पावलं उचलली पाहिजे?
भारत सरकारकडून आमची अपेक्षा आहे की भारत सरकारने पाऊल उचलावं, बांगलादेशशी बोलावं. बोलतंय सरकार, मी माहिती घेतली, आणि पटकन, म्हणजे कारण की दररोज आम्ही त्या ठिकाणी बघतोय फेसबुक आणि मीडियाच्या, सोशल मीडियाच्या तुमच्याच माध्यमातून की खूप भयानक तिथली परिस्थिती आहे, जाळपोळ होते आहे, काय काय सगळं सुरू आहे. ते लवकरात लवकर कसं थांबेल याच्यासाठी मानवाधिकार आयोगाने पण प्रयत्न करावे, केंद्र सरकारने पण प्रयत्न करावे. आणि आमचेच जे बांधव बांगलादेशमध्ये आहेत त्यांना फक्त भारत हाच एक चांगला मित्र आहे. भारत हा एक देश आहे ज्या ठिकाणी ते हिंदू सुरक्षित राहू शकतात, म्हणून एक भारत म्हणून, भारतीय म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आहे आणि सरकारने लवकरात लवकर हे वातावरण शांत करायचे प्रयत्न करावे.